कधी डॉक्टरांनी एक रुपया दिला तरी घेतला नाही, जर पैसे देत असाल तर नंतर आम्ही यायचं का नाही असे विचारणारे आमचे सहकारी मित्र विक्रम नांगरे पाटील डॉक्टर वाटेगावचेच हे या ठिकाणी लक्षाचे दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत डॉक्टर विक्रम दादा नांगरे पाटील.
या ठिकाणी रेड स्टार
दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आता समालोचक बांधवांनी सांगितलं की मागील अनेक वर्षापासून तुम्ही देव मोठा लक्षाची सेवा करताय, कोणतंही शुल्क घेत नाही, तर काय सांगाल, कधीपासून तुम्ही दे लक्षावरती ट्रीटमेंट करताय?
अनिल भाऊ सातारकर यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
दोन तीन वर्ष झालं लक्षाकडं यायला लागलो आहे मी.
बर
लक्षावर उपचार करण्याची संधी मला मिळाली. आमचे मित्र दादाराव एवढ्या विश्वासाने मला त्यांनी बैलाची ट्रीटमेंट करायला दिली, म्हणून मी पहिल्यांदा त्यांचा आभार मानतो.
बर बर
कारण मी माझं भाग्यच मानतो की एवढ्या मोठ्या बैलाची सेवा मला करायला मिळाली.
बर पहिल्यांदा आला त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं की आपण आता मोठ्या लक्षाच्या गोठ्यावरती येतोय?
मी भरपूर अनेक हिंदकेसरी बैल बघितली, उपचार केलं, पण एवढं काय वाटलं नाही. पण ज्यावेळेस मी लक्षाकडे पहिल्यांदा आलो, एक वेगळीच मनात हे होती.
बर आणि असं का तुम्हाला वाटलं की त्याचं विनाशुल्क सेवा करावी म्हणून?
बैलाकडे बघून दादराव असतील, उत्तमभाऊ असतील, त्यांच्याकडे बघून आणि सेवा केल्यानंतर थोडं का होईना दादाराव पाठीमागून पेमेंट थोडंफार औषधाचं नको म्हटलं तरी पाठवून देतातच.
पेट्रोल तुम्ही तुमचा विरोधच असायचा, पैसे नको.
हो, पैसे नको. मी खूप वेळा सांगितले त्यांना, पैसे जर देणार असाल तर मी काही येणार नाही.
आणि आता काय वाटतंय त्याचे, तुम्ही आता स्वतः तुम्ही तुमची ट्रीटमेंट चालू आहे, काय आता आता पोझिशन काय आहे माहिती
हो, आत्ता बैल पूर्णपणे विकनेस होता.
नाही?
काल त्याला I V fluid वगैरे लावलेलं, तर आज सकाळपासून बैल दोन वेळा स्वतःहून उठलेला, उभा राहिलेला.
बरं बरं
फिडिंग जे बैलाचं ते वाढलेलं आहे.
बरं
बैलात जी अपेक्षित ग्रोथ आहे ते आत्ता बघायला मिळालेली आहे.
काय सांगाल, मागच्या एक आठ दिवसापासून या ठिकाणी त्याचे फॅन्स भेटायला लागलेत, त्या फॅन्सला पाहून त्याच्यामध्ये कुठेतरी मनामध्ये कुठेतरी आनंद होतोय आणि त्या आनंदातनच तो पुन्हा एकदा चांगला जरा बरे
चांगला होय, नक्कीच
तुम्हाला ओळखतो तो चांगल्या पद्धतीने.
चांगलं होय.
आता दादा, मित्रांनो, हे मुलाखत घेण्याचं कारण की आजपर्यंत मागील तीन वर्षापासून मोठ्या लक्षाची जे सेवा करतायत ते डॉक्टर साहेब आहेत आपल्या समेत. अजून आतापर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या नंदींवरती ट्रीटमेंट केलेली आहे?
आता कसं आहे, सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात. भरपूर बैलांना उपचार करण्याची संधी मला मिळाली.
बर, भरपूर नंदी
त्या हां त्यापैकी एक हा एक बैल आहे.
त्यापैकी एक आहे. बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
ओके.
ए ए दादाराव, ए अडायचं काय?
प्रेम राहू दे.
गे बसा राव.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.